आज रोजी अर्धापूर तालुक्यातील धडाडीचे पत्रकार आमचे आदरणीय काका उद्धवरावजी सरोदे यांची महाराष्ट्र पत्रकार संघटना मुंबईच्या तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अर्धापूर तालुका युवा ग्रामीण पत्रकार संघ व सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्यांच्या हातून खूप छान असे कामं व्हावेत. पत्रकारितेमध्ये त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या पत्रकारितेतून बऱ्याच ठिकाणी न्यायसुद्धा मिळालेला आहे. मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपली प्रगती अशीच व्हावी एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.